गोपाला काशीनाथ महाराज गोपाला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
दशहरा आहे आणि संत शिरोमणी काशीनाथ महाराज यांनी अ, यांच्या जन्मोत्सवानिमित्त गंगा दशहरा हा काशीचा उत्सव महाराजांनी या उसगावमध्ये आणलेला आहे. आणि वर्धा, पैनगंगा, निरगुडा, अ, वर्धा या दोन्ही नदीच्या संगमामध्ये महाराजांनी स्नान स्नान होते, <clears throat> स्नानाचं महत्त्व आहे. आणि या दशहरमध्ये आपल्याकडे दोन नवरात्र माहीत आहे, पण आपल्याकडे ज्येष्ठ नवरात्र आहे, दशमी नवरात्र आणि ही गंगेचं आहे. गौ गंगेचं अवतरण दिन आहे. आज गंगा पृथ्वीवर आली आणि महाराजांनी तीच गंगा या उसगावमध्ये आणली आहे आणि गंगा दशहरा महोत्सव होत आहे.